नमस्कार, मी कविता. माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहे Thane West मार्केटमध्ये. तर लग्न समारंभ असू दे किंवा वेगवेगळे फेस्टिवल, तर अशा बऱ्याचशा गोष्टी आज आपण एक्सप्लोर करणार आहोत. त्यांच्या गिफ्ट गिफ्टिंग बॉक्स वगैरे किंवा लग्न हळदी समारंभ, भरपूर अशा व- वस्तू वगैरे आहेत तिथे. तर या शॉपचं नाव काय आहे, तर टायमिंग काय आहे, हे शॉप कुठे आहे, या सगळ्या गोष्टी मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि पुढे स्क्रीनवरती देईल. तर चालू करूया. तर हे शॉप आहे तलावपाडी. इथे तलावपाडीतून जर सरळ तुम्ही आला तर गजानन वडापाव आहे. गजानन वडापावच्या बाजूला अगदी श्री जी नॉवेल्टी हे शॉप आहे. तर आतमध्ये बऱ्याचशा ग- वस्तू आहेत तिथे, गिफ्टिंग बॉक्स आणि अ, बऱ्याच गोष्टी तुम्हाला इथे अवेलेबल मिळणार आहे. केळवण असू दे, हळदी कुंकाचा कार्यक्रम असू दे किंवा कुठलाही, तर अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला इथे आज एक्सप्लोर करणार आहोत आपण. शोच्या किंवा घर सजावट असू दे अ, असेल किंवा बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत तिथे. तोरणं वगैरे आहेत, ला हे छान अशा वेगवेगळ्या शोच्या वस्तूसुद्धा आहे. बर्थडे असू दे, गिफ्ट बॉक्स वगैरे तुम्हाला कोणाला काय द्यायचं असेल, हळदी कुंकवाचा कार्यक्रम असू दे किंवा अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला आज आपण एक्सप्लोर करणार आहोत. त्या आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि यातल्या कुठल्या गोष्टी तुम्हाला आवडल्या असतात नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. मध्ये ब- बघूया. तर अ, हा छोटा दादा आहे, तो आपल्याला सगळं काही सांगणार आहे आज. हॅलो, तुझा तुमच्या आपके शॉप का नाम बताओ पहिले.
हेलो, हमारे शॉप का नाम है श्री जी novelty, Thane West में है.
okay. आणि अ, किती वाजेपर्यंत चालू असतं हे दुकान?
साढ़े नौ बजे से दस बजे तक शाम को.
म्हणजे सकाळी साडेनऊ ते रात्री दहा वाजेपर्यंत हे दुकान चालू असतं. बरं, तुमच्याकडे काय काय नवीन नवीन गिफ्ट बॉक्सिंग किंवा आणखी बरेच काही वस्तू तुमच्याकडे हळदीचा आहे, लग्न समारंभाचा आहे, बऱ्याच गोष्टी आहे.
सर
तर स्टार्टिंग प्राइस काय आहे आपल्याकडे?
हमारे पास शादी का देखे तो डेढ़ सौ रुपये से चालू होता है, दो हज़ार तक ऐसा सब हेवी वाला आइटम मिलेगा, सस्ता भी मिलेगा, मीडियम भी मिलेगा, सब मिल जाएगा.
अच्छा, म्हणजे होलसेल प्राइसमध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला आणि जास्त क्वांटिटी घेतली तर ते पण मिळून जाईल.
हाँ, होलसेल होलसेल में भी मिल जाएगा, तो, तो भी मिल जाएगा, कम प्राइस में भी ज़्यादा मिल जाएगा और सब सीजनेबल का आइटम मिलेगा इधर, सब नया नया वेराइटी मिलेगा.
ओके, तर अ, अच्छा, ओके. आणि अ, यांच्याकडे बघितलं आता तुम्ही भरपूर व्हरायटी आहे आणि खूप मोठं शॉप पण आहे. सगळ्याच वस्तू हे त्या- यांच्याकडे अवेलेबल मिळतात. तर आपण या एक एक वस्तू यांच्याकडे जाणून घेऊया, यांची प्राइस सुद्धा जाणून घेऊया आणि स्टॉकमध्ये आपल्याला पाहिजे असेल तर ते मिळेल.
हाँ, तो भी मिल जाएगा.
अच्छा, पण स्टार्टिंगमध्ये तुझं नाव नाही सांगितलं आपलं. तुझं नाव काय आहे?
मेरा नाम है अश्विन.
अच्छा, आणि तू किती वर्षाचा आहे आता सध्या इथे शॉपमध्ये काम करतोय?
मैं मैं मेरे को अभी दो ही महीना हुआ है, गांव से आया हूँ अभी मेरे को.
अच्छा, मला काही अ, हे शॉ- ह्याचं दाखव ना, म्हणजे लग्नाचं किंवा गिफ्टिंग बॉक्स वगैरे असतात, अशा काही शो पीस दाखव ना मला.
अच्छा, ठीक है,
ये मेहंदी का है,
हे पूर्ण मेहंदीचा सेट आहे, पाठीमागे हे हळदीचं आहे आणि हे anniversary, engagement अशा बऱ्याचशा वस्तू इथे मिळतील तुम्हाला.
मेहंदी का है, हल्दी का है, Engagement engagement
अशा बऱ्याच गोष्टी इथे अवेलेबल आहेत. बास्केट सुद्धा आहे, तोरणं आहेत, गिफ्ट हळदीचं पूर्ण सेट तुम्हाला जर पाहिजे असेल तर इथे अवेलेबल आहे. बिंदीज वगैरे सगळ्या गोष्टी. वाव, खूप छान आहे हा पण.
पूरा डजन में मिल जाएगा ये सब बिंदी वगैरह.
असं डझन डझनामध्ये आपल्याला मिळेल.
हाँ हाँ, एक सौ अस्सी से स्टार्टिंग है, डेढ़ सौ वाला है, छोटा वाला है, सब मिल जाएगा, डजन का
आणि काय प्राइसमध्ये मिळेल आपल्याला हे? अच्छा अच्छा
हल्दी का है ये देखो मैडम,
ही आता है रेट.
अच्छा.
ये देखो, ऐसा गिफ्ट में
ड
हल्दी है।
बैंगल बॉक्स पूरा मिलेगा.
हे बँगल बॉक्स आहे आणि बँगल्स बॉक्स याची प्राइस काय पडेल?
इसकी प्राइस है सिक्स फिफ्टी है.
Six fifty.
हम्म इसमें दो वाला आता है.
okay. अच्छा, सी- दोन मध्ये पण येतं आणि तीन मध्ये पण आहे.
हाँ, ये देखो, ये ड्राई फ्रूट बॉक्स है, तीन वाला है, इसमें दो वाला आता है, चार खाने वाला है आता है.
अच्छा, याचं काय प्राइस पडेल?
ये सिक्स फिफ्टी इसका भी है, एकदम वो कांच का वाला है जार.
अच्छा, ओके, काशवाला आहे भरणी.
हाँ, ओरिजिनल है, तो सब वेराइटी मिल जाएगा इसमें.
हां, ओरिजिनल. ओके, याच्यामध्ये व्हरायटी मिळून जाईल आपल्याला. म्हणजे छोटी साईज हवी असेल तर छोटी साईज पण मिळून जाईल.
हाँ हाँ, छो, छोटे भी मिलेगा, पाँच सौ रुपये से स्टार्टिंग है.
अच्छा, इसमें पाच.
ज़्यादा ज़्यादा चाहिए तो भी क्वांटिटी का रेट लगे जाएगा, होलसेल का रेट लग जाएगा.
अच्छा, होलसेलचा रेट तुम्हाला मिळून जाईल, म्हणजे कमी प्राईसमध्ये आपल्याला ते मिळून जाईल का?
हाँ, ये देखो, ऐसा भी है.
अच्छा, हा काय आहे? अच्छा, वाव, हा पण गिफ्ट बॉक्सिंग, ड्राय फ्रूट्स वगैरे याच्यामध्ये तुम्ही देऊ शकता.
हाँ,
कुठल्याही फेस्टिवलला हा बॉक्स तुम्हाला उपयोग पडेल. याचे काय रेट आहे?
याचा रेट है ग्यारह सौ रुपये से स्टार्टिंग है, क्वांटिटी में जो आठ सौ से चालू रहता है.
अच्छा अच्छा, क्वांटिटीमध्ये आणि साईजमध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर ते सुद्धा ते अवेलेबल आहे.
एकदम एकदम हेवी वाला है, सब डिजाइन बहुत बढ़िया है.
ओके. हां, डिझाईन तर खूप सुंदर आहे याची.
हाँ, ये देखो,
हां,
इसमें मैडम ये भी देखो,
ये देखो,
अच्छा
ये इसमें फोर फिफ्टी से स्टार्टिंग रेंज है, वो आपको हाँ फोर फिफ्टी से स्टार्टिंग रेंज है, तो ये ग्यारह सौ रुपये तक मिल जाएगा आपको, जो भी वो वाजिब लगेगा आपको।
अच्छा, ये फोर फिफ्टी से. हाँ, हाँ, अच्छा अच्छा,
और फिर इसके अंदर ये बैंगल्स बॉक्स में छोटा
हाँ,
इसमें मेकअप
भी है बड़ा भी है, यानी कि फोर फिफ्टी से स्टार्टिंग रेंज इसका भी है, फोर फिफ्टी से लेके एट फिफ्टी तक मिलेगा।
अच्छा, इसका भी इसमें मिल जाएगा. हाँ, Okay,
makeup box, bangle box, हल्दी का ज्वेलरी है, हल्दी की प्लेट मिलेगी, मेहंदी का ज्वेलरी मिलेगा, मेहंदी का प्लेट मिलेगा.
हाँ, अच्छा
हाँ, इसमें आपको हेवी वाला हल्दी मेहंदी में चाहिए तो वो भी मिल जाएगा हेवी में ज्वेलरी. और ये देखिए, जैसे भी ये हल्दी का है,
अच्छा, एक एक बॉक्स दिखाओ ना कैसे. पूरा ज्वेलरी है मतलब.
पूरा ज्वेलरी है। देखो ये है हाथ के है, वो, वो ये हाथ का है, इसमें भी देखो ये ये देखो ये पूरा ज्वेलरी है, बेबी शावर हाथ का है, ये बाजू है,
ओके, वाह. हाँ, हाथ के. हाँ हाँ हाँ,
ये बिंदी है, ये बाजू इधर का, इसमें कमर पट्टा सब मिलेगा, यानी कि पूरा ज्वेलरी मिलेगा, पूरा सेट मिल जाएगा.
बिंदी है. ओके, हाँ, पूरा सेट मिलेगा. अच्छा, ये सेट कितना? क्या चौदह को पचास.
ये आएगा चौदह सौ पचास का है, और ये साढ़े तीन सौ रुपये से स्टार्टिंग है, चौदह सौ पचास तक मिलेगा.
अच्छा, ओके,
ये बेबी शावर का ज्वेलरी, हल्दी का ज्वेलरी और इसमें मेहंदी का ज्वेलरी.
हाँ,
और ऐसा ज्वेलरी रखने वाला बॉक्स भी आएगा.
अच्छा, ज्वेलरी का बॉक्स है.
हम्म, साढ़े पाँच सौ से स्टार्टिंग रेट है
अच्छा, तर छान बॉक्स पण आहे.
और
इथे पण स्पेस आहे पुढे, आतमध्ये पण छान इथे बँगलसाठी आहे, इयरिंग वगैरह.
उसमें सब वेराइटी मिल जाएगा. इधर वो मिरर वाला भी आता है, वो भी मिलेगा.
अच्छा, मिरर वाला भी आता है.
हाँ, मिरर भी आता है, बड़ा आता है, वो थोड़ा इससे भी बड़ा आता है, सब मिल जाएगा.
अच्छा, इसका अ, क्या प्राइस पड़ेगा?
साढ़े पाँच सौ से स्टार्टिंग है इसका, सब मिल जाएगा, इसमें वेराइटी सब मिलेगा.
अच्छा, साडेपाचशे पासून स्टार्टिंग प्राइस आहे.
हाँ हाँ,
याची लहान मोठी सगळी साईज तुम्हाला मिळून जाईल इथे. आणि जास्त क्वांटिटी घेतली तर त्यामध्ये तुला आपल्याला डिस्काउंट मिळून जाईल, बरोबर?
और बाकी हाँ हाँ,
ओके, आणखी काय आहे आपल्याकडे?
और बाकी सब है, वो बर्थडे का है, सब डेकोरेशन का है, यानी पार्टी के हम डेकोरेशन भी करते हैं.
बहुत ही आइटम
अच्छा, खुद आप खुद करके देते, कस्टमाइज करके देते?
हाँ हाँ हाँ, जैसा उनको बलून का जैसा डेकोरेशन करना हो तो दो हज़ार से ऊपर का रेंट लगता है, एकदम बढ़िया बना के देते हैं.
ओके, अच्छा अच्छा, ओके,
सादे में भी मिल जाता है, घर का डेकोरेशन सब, पार्टी का.
अच्छा, और ये
और तोरण है इवेंट का सब.
हाँ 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 हाँ, हे पूरा बर्थडे का है ना?
ये देखो ये सब तोरण.
Birthday birthday
baby shower का कुछ है?
हाँ,
event, baby shower वगैरह है.
ये पूरा बेबी शॉवर का, बर्थडे का बलून सब मिल जाते हैं ना?
हम्म, ये फ्लावर वेवर
आपको मैं ढूंढा उसका ढूंढा अभी तुझा हो गया तो पत्ते वाला है ना, पत्ते वाला माला
हाँ, ये ये फ्लावर है, पूरा सेट रहता है क्या ऐसा डेकोरेशन?
डेकोरेशन, हाँ डेकोरेशन के लिए यूज
तो बोलो, दिखा दो ना, वो पत्ते वाला
अच्छा, इसका ये सीट का
करने.
लेके जाएगा बोला
क्या रहता है प्राइस?
ये डेकोरेशन है बघा.
पत्ते वाला माला
अच्छा, ये पूरा डेकोरेशन का है.
हाँ
और एक सिंगल ऐसा पे- लेंगे तो क्या है पैकेट में कैसा प्राइस है इसका?
हाँ, पैकेज मिलता है. ये दो सौ अढ़ाई सौ रुपये से शुरुआत होती है इसकी.
अच्छा, ये, ये साइज मिल जाता है.
जैसा छोटा बड़ा है ना उसके ऊपर साइज में
ओके, इसमें कितना होता है?
एक चार डजन रहता है.
अच्छा,
हे रांगोळीचं आहे.
हे रांगोळी, अच्छा, रांगोळी स्टिकर्स,
हां, ॲक्रेलिकचे.
ॲक्रेलिक स्टिकर सुद्धा आहेत. याची काय प्राइस पडेल आपल्याला?
ती तुम्हाला पडेल साडेचारशे रुपये.
साडेचारशे.
साईजप्रमाणे, लहान मोठी साईजप्रमाणे.
ओके. लाईन लहान मोठी साईज सुद्धा आहे. आता ही मोठी साईज बघितली, हे छोटे साईजमध्ये सुद्धा आपल्याला इथे अवेलेबल मिळणार आहे.
हां, डायमंडचे.
डायमंडमध्ये आहे, क्युरीच्या याच्यामध्ये आहे, प्लस त्याच्यावर वेगवेगळी डिझाईन सुद्धा आहे.
हे हे बघा, अशी ही डिझाईन होते.
वाव. अच्छा, हे अशा प्रकारे रांगोळी तुम्ही करू शकता पूर्ण. हो, मस्त आहे, छान. याची काय प्राइस आहे?
साडेचारशे रुपये.
साडेचारशे. अच्छा, हां हां, डायमंड आहे त्याच्यामुळे त्याची प्राइस वाढते, बरोबर.
हे खडे आहेत ना याला, प्राईज वाढते.
आणि हे पण छान दिसतं शोपीस, लॅम्पचं सारखं दिवा ठेवायसाठी ना वरती.
हा, दिवाळीला लॅम्प आहे, लॅम्प.
हां, लॅम्प आहे. तर भरपूर व्हरायटी इथे पण आहे. वेगळी डिझाईनमध्ये तुम्हाला हवं असेल तर वेगळी डिझाईनमध्ये सुद्धा आहे. आणि अं, बऱ्याचशा गोष्टी शोच्या बऱ्याच वस्तू आहे आपल्याकडे ना.
हे पाहिजे, हे फ्रूट आहे.
हे आपण शो शोसाठीच वापरतात.
हो हो, चुडा बिडा भरतात ना, त्या ह्याच्यात ठेवतात, देतात.
हां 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 हां, बरोबर. लग्न समारंभासाठी पण आणि मागे प्लेट्स वगैरे लावायला, डिझाईन वगैरे ठेवायला, याच्यामध्ये सुद्धा गुलाबांच्या पाकळ्यांचं, फुलांचं असं डेकोरेट करायला सुद्धा हे वापरलं जातं.
हा हा, ते हा,
यांची काय प्राइस पडेल आपल्याला?
हे
हे टू फिफ्टीला.
ये टू फिफ्टी.
अडीचशे.
हाँ, इसके अंदर क्या है मैडम, उसमें अस्सी रुपए से स्टार्टिंग रेंज है, तो आपको फोर फिफ्टी तक मिलेगा इसमें.
अच्छा अच्छा, इसमें
हाँ, सब शादी का ट्रे मिलेगा इसमें.
हाँ,
और शादी के लिए डेकोरेशन के लिए चाहिए तो डेकोरेशन भी मिल जाएगा.
ओके.
पेपर बैग मिल जाएगा आपको.
हाँ
खुले फ्लावर चाहिए फ्लावर मिलेगा.
हाँ, ओके,
बर्थडे का मिल जाएगा पूरा, यानी कि सीजन वाइज सब सब मिलेगा आपको.
सब मिलेगा.
क्रिसमसला क्रिसमसचा येणार.
अच्छा, आता आता क्रिसमस आहे तर क्रिसमसचं काय नवीन आपल्याकडे काय आलंय?
दिवाली को दिवाली का, होली का होली का, क्रिसमस में सब है.
ती ती ना आता आलेलं नाही, पुढच्या महिन्यात येईल.
पुढच्या महिन्यात येणार आहे.
हा,
अगले महीने में पूरा डेकोरेशन हो जाएगा क्रिसमस का.
अच्छा, म्हणजे ट्री वगैरे मिळतात, स्टार्स वगैरे असं ते सगळ्या गोष्टी.
हाँ, सब मिलेगा, सब सब मिलेगा.
हा, क्रिसमस ट्री वगैरे सगळे.
अच्छा, तर बऱ्याचशा गोष्टी इथे आहेत. तर तुम्हाला डझनाने हवे असतील फ्लावर्स तर ते सुद्धा आहे.
आणि सीझन वाईज असतं आमच्याकडे, दरवेळी सीझन वाईज असतं.
गाड़ी होगा वो तो मैं दिखा देगा और निकल जाता है ना.
अच्छा, दरवेळेस सीझन असला, फेस्टिवल असते, गणपती.
गणपती आला तर गणपती डेकोरेशन असतं आणि दिवाळी आलं का दिवाळीचं डेकोरेशन असतं आणि एरवी क्रिसमसचं क्रिसमस वेगळं डेकोरेशन.
हां, अच्छा, ओके.
सब सीजन मिलेगा, यानी कि सब सीजन, ऑल सीजन मिलेगा सब.
अच्छा, ऑल सीझनचं. ओके.
हाँ मैम, तोरण भी है हेवी वाले जितने चाहिए.
आणि तोरणं आहेत हेवीवाले,
तोरण कसे आहेत हे?
तोरण
हे तुम्ही अठराशे आहे, बाराशे आहे. आणि साधं फ्लॉवरचं घेतलं ना, ते बाहेर हे बघ, हे फ्लॉवर जे आहेत ना साडेतीनशे पासनं आहेत, वॉशेबल आहेत.
हां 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 हां. अच्छा, वॉशेबल आहेत. ओके.
इसमें क्या, हाँ इसमें क्या है कि मैडम, इसमें टू फिफ्टी से स्टार्टिंग रेंज है,
आणि हा हा छान वाटतो, हा कसा आहे?
हां
अच्छा,
ये दो हजार तक मिलेगा.
ओके. तोरण म्हणजे दोन हजार पर्यंत, म्हणजे अडीचशे पासून ते दोन हजार पर्यंत आपल्याला
हां, मिळून जाईल,
हाँ हाँ,
मिळून जाईल सगळ्या गोष्टी.
मिळेल.
रुखवताचं सामान जे लग्नाचं.
हां, हे सगळं रुखवताचं सामान आहे. लग्नाचं, हां, लग्नाचं रुखवताचं किंवा हे अ, कलश आहे तो सुद्धा. त्या प्लेट्स वगैरे आपण बघितल्या वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, तर ते हळदी कुंकाच्या किंवा सिंक सिंपल पाहिजे असतील तर ते सुद्धा आहेत.
हे बघ सगळं इकडे शूट करत.
ह्या शो पीस आहेत. बैलगाडीचे ना हे?
हा, हे सगळं रुखवताचं,
म्हणजे बैल पोळाच्या वेळेस सुद्धा हे याचा उपयोग होतो. हे शो रुखवताला पुढे ठेवायला सम हे बघा वाजंत्री हे सुद्धा आहे.
रुखवताचं सुपाऱ्या आहेत. हा, सप्तपदावलीच्या सुपाऱ्या आहेत.
ढोल ढोल आणि अच्छा, हे सुपाऱ्यांचं आहे का?
हा, सप्तपदावली.
ओके, सप्तपदी सुपारीचं.
हम्म.
ओके. याची काही प्राइस किती सुंदर केलं आहे डायमंड.
हे अडीचशे अडीचशे रुपयाला सात सप्त पावले आणि सुप आहेत.
अडीचशे रुपयाला ह्या सात आहेत. ओके. आणि सुपर पण छान आहे, म्हणजे छोट्यापासून ते मोठी साईजपर्यंत सगळं आहे.
हा, मोठ्या. हम्म.
ह्या
आणि एंगेजमेंट आहे सगळं.
ओके, हे एंगेजमेंट ह्या ह्या पर रिंग पॅटर्न.
हां, रिंग प्लॅटर, RingPlatter हे बघा, ह्याच्या रिंग आलं.
अच्छा, ह्याच्यामध्ये रिंग वगैरे ठेवू शकतो आपण, असं असं डेकोरेट केलेलं आहे प्लेट्स वगैरे.
हां,
याची काय प्राइस पडेल?
हे बाराशे.
बाराशे.
हम्म.
ओके.
आणि हे तुम्ही घेतलं हे दीड हजार आहे.
वा, दीड हजारचं.
हम्म.
अच्छा, हां, याच्यामध्ये तुम्हाला आणखी डेकोरेट करून मिळेल.
ह्याच्यात डबे येणार रिंग प्लेटचे. हम्म.
तर ह्या वेगवेगळ्या डिझाईनमध्ये इथे अवेलेबल आहेत. हा पण एक सेट आहे छान मस्त, मोती वगैरे लावलेला साईडला.
हम्म.
हार्टचं वगैरे पाहिजे तर हार्टचं वगैरे आहे, सर्कलमध्ये आहे. बरेचसे डिझाईन आहे. ते हार्टमध्ये पण छान आहे, पाठीमागे येते मिरल सारखं आहे. वाव, हे री प्रॉपर हे वेडिंग याच्यामध्ये दाखवतात तसंच आहे. अशा रिंग वगैरे ठेवायला खूप सुंदर आहे, मस्त. हे पण मोत्यांचं प्लेट, मोत्यांची प्लेटमध्ये आहे.
हम्म.
हे पण हे अशा अशा प्रकारे प्लेट आहे ना ती.
हो, ती हा.
हे बघा, हा असा इथे बॉक्स लावलेला आहे रिंगसाठी आणि वेगवेगळे फ्लावर्स इथे दिलेले आहेत. छान. अच्छा, अशा दोन डब्या येतील इथे.
हा, नवरा नवरीचे.
हा. <laughs>
हं.
आणि हे शुभ लाभ पण आहे इथे छान छोट्या छोट्या. आणि हे टोप्या याच्या आहेत ना बड्डेच्या,
हे साखर नाही, साखरपुड्याच्या पुढे, साखरपुड्याचे पुढे ते जे आहेत हे बघा.
साखरपुड्याच्या आहेत. अच्छा अच्छा, हा हे वाले हे हे वेगळे पॅटर्न आहे, वेगळ्या डिझाईन मध्ये मोत्या आणि खणांसारखं आहे थोडंसं, ते एक वेगळं दिलेलं आहे.
हम्म. हे पण आहे साखरपुड्याचे पुढे.
हा, आणि हे पण आपल्या नवरदेवांसाठी ते ह ते पण नारळ, हे पण छान डेकोरेट केलेलं आहे मस्त.
फळ. हा, नारियल.
यांची काय प्राइस पडेल आपल्याला?
हे ते ते साधारण
इसमें भी है डेढ़ सौ से लेके साढ़े तीन सौ तक मिलेगा, साढ़े तीन सौ तक
अच्छा, दीड सौ ते साडेतीनशे
साडेतीन.
मिलेगा।
मिलेगा. ओके.
इसमें ये भी सेट मिलेगा, देखो निकल के देखो, पूरा ये सेट मिल जाएगा आपको।
अच्छा, लग्नाचा रुखवताचे संपूर्ण साहित्य म्हणजे सगळंच त्यामध्ये.
हा, साहित्य.
हे जर तुम्ही प्लेट वाचला तर सगळंच तुम्हाला कळेल याच्यामध्ये.
ये मिलेगा
हां,
ये पंद्रह सौ।
सौभाग्य अलंकार, माहेरचा चुडा, साडी, मंगळसूत्र, सुपारी, सप्तपदी, सातवल, म्हणजे हे सगळं सगळं मिळून जाईल.
ते दीड हजार आहे. सगळं मिळणार एका ह्याच्यात सेट, कम्प्लीट सेट मिळेल दीड हजारात.
गाय हां, अच्छा अच्छा. तर हे पूर्ण सेट आहे. या सेटचं प्राइस आहे दीड हजार रुपये.
दीड.
या दीड हजारमध्ये तुम्हाला हे सगळं मिळून जाईल रुखवताचं सामान. तर मेहंदीचे किंवा हे असं हे पण आहेत ना, लाईटमध्ये पण बोर्ड आहेत.
हा, लाईटचे बोर्ड आहेत. ते वरती पण आहे.
शादीवाला घर, हळद, मेहंदी, मेहंदीचे वेगवेगळे आतमध्ये आयटम बघितले आपण, ते सुद्धा आहेत. इथे तुळशी वृंदावन हे शोपीस आहे सगळे, डोली वगैरे आहेत, घर आहेत,
हाँ, ये इसमें ट्रे, इसमें ट्रे
हे घ्या.
हे पॉकेट्स आहेत, पॉकेट आयराचे पॉकेट.
हा, आहेराचे पाकिट.
ओके, मग लग्नाचं सगळंच मिळेल.
हा, लग्नाचा सगळं
ट्रे वापस
ओके, वा, हे पण छान आहेत, मस्त सुंदर आहेत,
ते जुड. हा,
गुजरात वाला वो लेना है वापस,
वेगवेगळ्या डिझाईनमध्ये मिळेल.
ठीक है तो मैं दे रहा हूँ, जल्दी फ्री हो, जल्दी फ्री हो। हाँ, एनुलप में चाहिए, एनुलप में चाहिए तो मैडम इसमें चालीस रुपए से स्टार्ट होता है,
म्हणजे काय
अच्छा, चाळीस रुपये से स्टार्ट आहे.
चालीस रुपए से पच्चीस पैकिंग वाला आएगा।
अच्छा
इसमें मिलेगा आपको ठेठ एक सौ बीस रुपए तक फैंसी, पूरा
अच्छा, एक एकशे वीस तक,
फॅन्सी फॅन्सी.
पूरा फैंसी।
एकशे वीस, चाळीसपासून ते एकशे वीसपर्यंत याची रेंज आहे.
हा,
तर बड्डेचे ब बरेचशा गोष्टी यांच्याकडे अवेलेबल आहे आणि संध्याकाळी दहा वाजेपर्यंत हे दुकान चालू असतं.
हे साडेचारशे रुपयाचं आहे. साडेचारशे.
अं, तुम्ही ऑनलाईन वगैरे करता?
नहीं, ऑनलाइन नहीं, ऑर्डर कर देते हैं, we fast करते हैं.
अच्छा, आणि अं, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय, इथे येण्याचा प्रॉपर ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट?
हम्म एड्रेस है हमारा, कॉन्टेक्ट नंबर है six three five two seven eight double nine two seven और एड्रेस है हमारा स्टेशन रोड Thane West और जांभली नाका गजानन वड़ा पाव के बाजू में.
ओके, आपका शॉप का नाम?
शॉप का नाम है श्रीजी नोवेल्टी.
श्री नऊ
ओके, तर तुम्ही इथे आलात, तुमचं टायमिंग सकाळी साडेनऊ
साढ़े नौ से शाम को दस बजे तक
दस दहा वाजेपर्यंत त्यांचं शॉप चालू राहतं.
हे अडीचशे रुपये.
आणि यांचा नंबर मी कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. हे ऑनलाईन करत नाही, पण तुमचं we fast करतात.
we fast करते हैं, ऑर्डर कर देते हैं.
तर ओके, तर या प्रकारे तुम्ही इथे कॉन्टॅक्ट यांच्याशी करून तुम्ही इथे प्रत्यक्षात म- प्रत्येक फेस्टिवलच्या अनुसार यांच्याकडे प्रोडक्ट आहे आणि त्यानुसार तुम्ही क्वालिटी, क्वांटिटी सगळ्या गोष्टी मिळून जाईल आणि जास्त क्वालिटी घेतली तर याला डिस्काउंटसुद्धा मिळून जाईल आपल्याला, बरोबर?
तुम्ही जास्त बाकीचं वगैरे सामान घेतलं तर कमी जास्त होतं.
ओके, तर या दादा छोटा छोटू म्हणतात सगळे यांना, <laughs> तर याला तुम्ही इथे येऊन भे- भेटू शकता. आणि बरेचसे लोक आहेत, तुम्ही बघू शकता इथं गर्दी सतत चालू असते आणि खूप व्हरायटी आहेत, भरपूर व्हरायटी यांच्याकडे अवेलेबल आहे. लग्नाचं, शादीचं, म्हणजे सगळ्याच गोष्टी, मेहंदीचं, सगळ्या गोष्टी इथे अवेलेबल आहेत. तर यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही इथे येऊ शकता, प्रत्यक्षात भेटून बघू शकता प्रोडक्ट आणि किंवा ऑनलाईन तर तुम्हाला त्यांनी सांगितलंच आहे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय नक्कीच कमेंटमध्ये मला सांगा आणि या छोटूला भेटायला विसरू नका. Thank you दादा.
Insta I D.
हां.